निराकारम नित्यमुक्तम पूर्णानंदम निर्विकारम कैवल्यम अव्यक्तम अमूर्तम अनंतम निरामयम निरंजनम निरापेक्षम निरावलंबम निशून्यम बुद्धानंदम सर्वेश्वरम करुणाकरम निशून्यम बुद्धानंदम सर्वेश्वरम करुणाकरम. खऱ्या अर्थानं उत्तरापंथावरून आपली धर्मसाधना संवर्धित करणाऱ्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या या धर्मरूप या उद्धारक कार्याबद्दल चिंतन करत या आजच्या धर्मविचाराकडे येऊयात. याचं कारण असं आहे, महानुभाव संप्रदायाचं आणि या भूमीचं फार प्राचीन असं नातं आहे. आजच्या क्षणाला सर या नात्याचं आठवण करून देणं फार गरजेचं आहे. हे नातं आपलं किती जुनं आहे महानुभाव संप्रदायाचं आणि या मातीचं, ते जवळजवळ 10व्या शतकातलं श्री चक्रपाणी महाराजांच्या कालखंडापासून या भूमीचं आणि आमचं नातं आहे. 10व्या शतकामध्ये अश्विनी शुद्ध नवमी 1043ला श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार झाला. या चाकणच्या परिसरामध्ये त्यांचं खऱ्या अर्थानं म्हणजे मामाचं गाव होतं आणि मग तिथून फलटण वगैरे हा सर्व म्हणजे प्रवास वगैरे सातत्यानं इतकं म्हणजे जुनं असलेलं हे म्हणजे नातं आहे. या नात्याचा अजून एक म्हणजे पदर आहे, पैलू आहे. जर अन्वयस्थळाचं जर आपण चिंतन केलं तर आपल्याला म्हणजे माहिती असेल की मानव पंथातले ज्ञानरत्न आचार्य 15व्या शतकामधील आचार्य श्री नागराज व्यास यांची चातुर्मास या चाकणच्या परिसरामध्ये होती आणि त्यांचे अधिकारी असलेले आचार्य श्री म्हणजे मुरारी मल्ल व्यास म्हणजे विद्वांस हे त्यांचा शोध घेत घेत 15व्या शतकामध्ये या चाकणच्या मातीत आले. या परिसरामध्ये त्यांची चातुर्मास होती. अतिशय ज्येष्ठ ज्ञानरत्न आचार्य श्री नागराज व्यास ज्यांना खऱ्या अर्थानं पांचाळेश्वरला श्री दत्तात्रय प्रभूंचा अनुभूतीचा दर्शनाचा योग प्राप्त झालेला होता. या परिसरातलं चातुर्मासीचं असलेलं त्यांचं वास्तव्य वार्धक्य जवळ आलेलं होतं आणि नकळत या मुरारी मल्ल व्यास विद्वांसांनी एक साहित्यकृती तयार केली आणि आपल्या गुरुनिमित्तांना भेटावं, त्यांचं शुभचिंतन घ्यावं आणि पडताळणी करून घेण्यासाठी आचार्य श्री मुरारी मल्ल व्यास विद्वांस शोध घेत घेत 15व्या शतकामध्ये या चाकणच्या मातीत आले. जेव्हा आल्यानंतर त्यांना इथे पोहोचले, ग्रंथ आता सुपूर्द करायचा, श्री गुरूंच्या सन्मुख करायचा, त्यावेळेला माहिती मिळाली की त्यांचे गुरुनिमित्त आचार्य श्री नागराज व्यास या चाकणच्या मातीमध्ये ईश्वर दर्शनास गेले, त्यांनी ईश्वराला प्राप्त केलं. जेव्हा ते या परिसरामध्ये पोहोचले, अतिशय दुःखाक्रांत झालेले हे मुरारी मल्ल व्यास हे विद्वांस. हे सांगण्याचं कारण असं, 10व्या शतकापासून अनुबंध मानव पंथाचा आणि या मातीचा आहे. 15व्या शतकामधील एक महत्त्वपूर्ण आचार्य याच मातीमध्ये ईश्वर दर्शनास गेले. ज्या मंदिराचा उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे खरं तर या परिसराला श्री दत्तात्रय म्हणजे महाराजांचं अधिष्ठान आहे. महानुभाव पंथामध्ये महादाईसा जेव्हा स्वामींना विचारते की जी या मार्गाशी कवन आली, ही ज्ञानपरंपरेला कुणापासून सुरुवात झाली, एक चिंतनाचा प्रश्न इथे म्हणजे निर्माण होतो. महानुभाव पंथ हा सत्य सनातन महात्मा धर्म आहे. मला वाटतं इथे कोणीतरी प्रबोधन करताना सत्य सनातन महात्मा धर्म की जय असं म्हटलं. सनातन याचा अर्थ जेव्हापासून जीव आहे तेव्हापासून हा धर्म आहे. आणि मग जर असं असेल आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू असं म्हणतात, बाई या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आधी, दत्तात्रय प्रभूंपासून ही परंपरा सुरू आहे, अवतार परंपरा सुरू आहे. मग सनातन म्हणायचं की दत्तात्रय प्रभूंपासून म्हणायचं, याच्या चिंतनातील एक महत्त्वाचा दुवा आज मी या ठिकाणी थोडासा उल्लेख करतो आहे. कारण जीवाचा उद्धाराच्या कार्यासाठीच तर या सृष्टीची निर्मिती आहे आणि या उद्धार कार्याला तेव्हाच प्रारंभ झाला जेव्हा जीव या सृष्टीमध्ये आणला गेला. उद्धाराचं कार्य सुरूच आहे. अनंत अवतार होते, मागा झाले, पुढे होते, सावमे अवतरते आणि सांप्रतही असते. परंतु आपल्याला फक्त 5 अवतार विहित आहेत, म्हणून दत्तात्रय प्रभूंचं अधिष्ठान या ज्ञान परंपरेशी निगडीत आहे. आणि या दत्तात्रय प्रभूंचं अभिमान विशेषाचं ठिकाण म्हणजे हे सौरंगा हे ठिकाण आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला माहीत असेल, म्हणजे मोबाईलवर आपण संपर्क साधतो, एकमेकाशी बोलतो, संवाद करतो, सुखदुःखाच्या गोष्टी करतो, पण या मोबाईलमध्ये जर रेंज असेल तर संवाद होतो, अन्यथा संवाद होत नाही. महानुभाव पंथाची मठमंदिरं नेमकी काय काम करतात? ही संस्काराचं काम करतात. या महाराष्ट्राच्या या सर्व मातीतील ही वेगवेगळी मंदिरं खरं तर तुम्हाला माहिती असेल, आज्ञापत्र म्हणजे नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फार महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. त्या ग्रंथात असा उल्लेख येतो, 365 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले. कारण त्यांना माहिती होतं एक एक किल्ला इतका अभेद्य आहे, यवनी सत्तेचं आक्रमण जरी झालं तरी एक एक वर्ष जिंकायला लागेल, असा 365 वर्ष कमीत कमी मराठ्यांचं साम्राज्य अबाधित राहील असा एक एक किल्ला निर्माण झाला. महानुभाव संप्रदायाचा इतिहास जेव्हा पाहतो, काबूल कंधारपर्यंत आमची म्हणजे महानुभाव पंथातली जी साधक पोहोचली, काय होतं त्यांच्याकडे? काखेला एक झोळी होती, एक पोथी होती, एक गाठी आणि एक विशेष. हातामध्ये झोळी होती, झोळीमध्ये पोथी होती. एका काव्यामध्ये असा एक संदर्भ येतो, ओखट्याची भीती होती आणि गोमट्याची प्रीती होती. आजच्या तत्वाचा सिद्धांत म्हणजे मी जेव्हा म्हणजे विचार करत होतो, ते आदरणीय टेंभुरकर बाबा याबद्दल मला माहिती सांगत होते. आज संप्रदायाची रचना जेव्हा पाहतो तर या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत बंधूंनो. ओकट्याबद्दल भीती असली पाहिजे आणि गोमट्याबद्दल प्रीती असली पाहिजे. अर्धा प्रवास आपला होतो, गोमट्याबद्दल प्रीती असते, देवाची, धर्माची, साधनाची आवडी असते, पण ओकट्याबद्दलची तितकीशी भीती वाटत नाही. जोपर्यंत ओकट्याची भीती वाटत नाही तोपर्यंत आपल्या वर्तनाला शिस्तबद्धता प्राप्त होत नाही. आणि म्हणून महानुभाव संप्रदायाचा विचार जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये रुजवण्याचं काम करतो, आपल्या पुढील पिढीला हा संस्कार आपल्याला द्यायचा आहे. माझा साधनदाता म्हणजे मला पाहतो आहे. आमचे गुरु नेहमी ते आम्हाला म्हणजे नेहमी सांगतात, गुरु, देव आणि धर्म या तीन गोष्टीप्रती आपली श्रद्धा असली पाहिजे. ज्या मातीमध्ये आपण आहोत, अगदी या म्हणजे राजगुरुनगरचा हा जो परिसर आहे, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान देणारे जे म्हणजे राजगुरू होते त्यांच्या त्यागाची, समर्पणाची ही खरं तर भूमी आहे. ही धर्मवंताची, शूरवीरांची असलेली ही भूमी आहे. इथून काहीच अंतरावर नारायणगडाजवळ मनुबाईची गुंफा आम्ही मागच्या वर्षी त्या ठिकाणी पाहायला गेलो होतो. खरं म्हणजे ज्या ठिकाणी इतक्या दुर्गम भागामध्ये मानव पंथाच्या साधकांनी साधना केली, त्या आळेफाट्याच्या पुढे जर तुम्ही कधी गेला तर तिथे ढग्या डोंगर आहे, तिथली गुंफा आम्ही पाहिली आणि विचार येतो की आपल्या पूर्वजांनी किती कष्ट केलेले आहेत. हे धर्मसाधनेचे कष्ट असतील, ग्रंथ निर्माण करण्याचे कष्ट असतील, झाडाखाली बसून कोरांना भिक्षा म्हणजे की याचना करत म्हणजे मागणी करत आणि यातून एक एक ग्रंथाचं पान तयार झालं. आज सहजच आपण ग्रंथांची जी म्हणजे ही परंपरा पाहतो तेव्हा लक्षात येतं किती कष्टानं आणि नेटानं आपल्या पंथातील साधकांनी या म्हणजे महानुभाव पंथाला दिशा देण्याचं काम म्हणजे केलेलं आहे. आपण त्याचे सक्षम आज म्हणजे वारसदार आहोत. एक इथे मंदिर साकारतं एक फार मोठी भूमिका आहे याच्या पाठीमागे. कोण्या एका कालखंडामध्ये इथे कोणीतरी एक महानुभाव पंथातले ज्येष्ठ साधक होते, म्हणजे फार म्हणजे वार्धक्याने युक्त होते, हातामध्ये गाठी, थरथरणारी ती काठी आणि झोळी, ती भिक्षा या परिसरामध्ये म्हणजे मागायचे. तिथे एक छोटं झाड होतं, झाडाखाली बसून स्मरण करायचे. त्यांच्याबद्दलच्या काही आठवणी आम्हाला काल या ठिकाणी ऐकल्या म्हणजे भेटल्यानंतर काही लोकांनी सांगितल्या. कुठल्याही प्रकारचं आलिंबन नाही, कुठल्याही प्रकारची निर्मिती नाही, कुठल्याही प्रकारची संपत्ती नाही, फक्त गाठी आणि झोळी हीच त्यांची संपत्ती होती, जवळ असलेला विशेष. आणि इथे राहत होते, साधना करत होते. या देहाचा आणि या परिसराचा कुठलाही संबंध त्यांचा म्हणजे नव्हता. परंतु मी इथं आलं पाहिजे, ही सुपीक भूमी आहे. आपल्या श्री ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये सुक्षेत्राचा दृष्टांत दिलेला आहे. काही भूमीच अशी असते ती सुक्षेत्र असते, तिथं फक्त नांगरणी करावी लागते आणि पेरण्याच्या अगोदर गवत काशिया वेचाव्या लागतात. आणि ते केली गेली, त्यांना जाणवलं ही जागा भूमी सात्विक आहे. आज नाही परंतु कोण्या एका कालखंडामध्ये इथलं भाग्य उदयाला येणार आहे. ज्या मुलीचं या ठिकाणी अनुसरण विधी संपन्न झाला तिने परिसाच्या दृष्टांताचा उल्लेख केला. मला ही गोष्ट फार आवडली. हा परिस आपल्याला लीळाचरित्रामध्ये भेटतो. सर्वज्ञ श्रीचक्रधर म्हणजे महाराजांनी जेव्हा महादाईसाला सांगितलं, बाई आता ही महादाईसा अनुसरलेली सन्निधानात आलेली, बाकीचे लोक म्हणायचे ही महादाई वाया गेली, वाया गेली. स्वामी म्हणतात बाई असं कसं होईल, आमचं सन्निधान आहे, तुम्ही वाया कसे जाल. आणि यावेळेला स्वामींनी जालन्याला हिवरळीला या म्हणजे महादाईसेला आधार्याच्या परिसाचा फार सुंदर दृष्टांत सांगितलेला. तो दृष्टांत म्हणजे या आजच्या दिवशी या म्हणजे मंदिराशी जोडणारा आहे. तुम्हाला माहिती असेल, एक म्हणजे महात्मा आहे, तो अन्य गावांमध्ये जातो आहे, फिरतो आहे, वार्धक्याने युक्त आहे. म्हणजे एका गरीब दुर्बळ ब्राह्मणाच्या घरी तो जाऊन रात्री मुक्कामाला थांबतो. त्याच्याजवळ त्याची झोळी आहे. ज्या परिवारात थांबतो तो परिवारही अतिशय गरीब आहे, दुर्बळ आहे. आल्यानंतर त्याचं आगत स्वागत होतं, त्याची बसण्याची व्यवस्था होते, भोजनासाठी.